तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हेच मी व्हिडिओमध्ये सांगत होते. व्हॉइस ओव्हर त्याच्यामधला खूप आवाज कमी वाटत होता, त्यामुळे मी डबल व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर कानातलं आणि बांगडी तुम्हाला मी का दाखवत होते, कारण कानातलं मी नवीन घेतलं होतं, मला जे की खूप आवड. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल, मजेतच असायला हवं ना. तर आपल्या बऱ्याच दिवसानंतर vlog अपलोड झालेला आहे यूट्यूबला. हा vlog मी शूट केलेला आहे गुढीपाडव्याच्या दिवशीचा, जो की सकाळी लवकर उठलो होते. बाहेरचं सगळं अंगण वगैरे मस्त चकाचक धुवून घेतलं होतं. गोधड्या पण एक दोन धुवायच्या होत्या, मोठ्यावाल्या, ज्या की खूप जड आहेत, तरी पण मी दोन्ही मस्त असे धुवून टाकल्या होत्या. त्यानंतर आज करायचा होता मला पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आपल्या व्हिडिओ न येण्याचं कारण असं होतं की कार्तिकचा चुकून खेळता खेळता गरम पाण्यामध्ये हात गेला, म्हणजे खेळता खेळता चुकून तो पडला बादलीमध्ये, त्यामुळे त्याच्या हाताला खूप भाजलं होतं. तो दवाखान्यामध्ये पण 5 दिवस ॲडमिट होता, त्यामुळे मी सध्या मोबाईलला बाजूलाच ठेवला होता. त्याचा हात जास्त भाजल्यामुळे मला काहीच सुधरत नव्हतं, म्हणून मी काय केलं, थोड्या दिवस व्हिडिओ शूट काहीच केलं नाही आहे. अचानक असं झाल्यामुळं मला काहीच सुधारलं नाही, कारण त्याला खूप म्हणजे खूप जास्त भाजलं होतं. म्हणून मी थोड्या दिवस काय केलं, व्हिडिओ वगैरे सगळं म्हणजे मी काहीच शूट केलं नव्हतं, कारण 5 दिवस मी दवाखान्यामध्येच होते. आता कुठे त्याला बरं वाटतंय चांगल्यापैकी, म्हणजे एकदम आता हात वगैरे व्यवस्थित झालेला आहे, पण त्याला आईंनी गावाला नेलेला आहे, त्यामुळे माझं काही मन पण लागत नव्हतं. म्हणून मग मी काय केलं, बरेच दिवस झालं व्हिडिओ काय शूट पण केले नाही, त्यामुळे माझ्या काही एडिटिंग करायला पण काहीच नव्हतं. मग आत्ता कालपासून जरा ठीक होते, कारण मी पण जाम टेन्शनमध्ये होते त्याचा हात भाजल्यामुळं, पण आत्ता व्यवस्थित आहे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत त्याचा हाताचा एक फोटो शेअर करेलच, तुम्हाला पण कळेल की काय झालं होतं नेमकं कार्तिकला. त्यामुळे व्हिडिओ आपले येत नव्हते. तर इथे बघा, मी पुरण शिजलं का नाही पाहत होते, कारण मला पुरणपोळी करायची होती. गुढीपाडव्याच्या नंतरच कार्तिकला असं अचानक म्हणजे जी घटना घडली होती ते नंतर घडली होती. हा व्हिडिओ पेंडिंग होता गॅलरीमध्ये, म्हणून मग मी आज एडिटिंग करून अपलोड केलेला आहे. माझं पिल्लू गावाला गेले, त्यामुळे मला करमत पण नाही आहे. आई आल्या होत्या, तो खूप मागे लागला होता, म्हणून मग आई म्हटलं मी त्याला गावाला घेऊन जाते. मग आता सध्या तरी आमच्या गावाला आहे, म्हणजे माझ्या सासरी. तर इथे बघा, मस्त असं पुरण पण शिजत आलं होतं, गूळ वगैरे काढून घेतला ह्याला भजीसाठी आणि आमटीसाठी कांदा पण चिरायला घेतला. हे बघा, ह्या व्हिडिओमध्ये कार्तिक दिसत आहे, कारण हा व्हिडिओ गुढीपाडव्याच्या दिवशीचा आहे आणि जी घटना घडली होती त्याच्यासोबत गरम पाण्यात हात गेला होता हीटरच्या बादलीत आणि बायचान्स हीटर पण चालू होता, पण नशीब चांगलं आमचं की त्याला काही झालं नाही. हातावरती त्याचं निभवलं, कारण खूप म्हणजे खूप जास्त भाजलं होतं. तुम्हाला फोटो एखादा मी टाकला त्याच्यावरनं समजेलच. तर इथे बघा, आमटीचं मस्त असं वाटण वगैरे करायला घेतलं.
खोबरं, लसूण आणि कांदा मस्त असा तेलामध्ये मी परतून घेतला, म्हणजे लालसर करून घेतला. त्यानंतर मिक्सर कढई गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं सगळं. त्यानंतर त्याच्यावरती वरती आपल्या जिरे मोहरीच्या डब्यामधून सगळ्या प्रकारचे मसाले टाकून घेतले. जे जे आमटीला वाटण लागतं ते. इथे काय मी सगळी रेसिपी काय शेअर करत बसले नव्हते. व्हिडिओ शूट करताना तर भरपूर मोठा केलेला होता, पण मी त्याच्यामध्ये सगळं ॲड केलेलं नाही आहे, कारण सगळं ॲड करत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यामुळे जे असं जे मेन मेन आहेत शूट केलेले तेच मी ॲड केलेले आहेत. तर इथे आमटी वगैरे करून झाली होती. ऑलमोस्ट माझा स्वयंपाक होतच आला होता. तिथे मस्त भजीचं वाटण पण आधीच करून ठेवलं होतं. तर आहोंचा याचा टाईम झाला होता, म्हटलं गरम गरम भजी सोडता येईल, म्हणून मी काय केलं, भजी वगैरे सोडून घेतले, कुरडई वगैरे तळून घेतली आणि मग नंतर त्याच कढईत तेल पण गरम होतं, मग लगेच भजी वगैरे पण करून घेतले. पुरणपोळीचा स्वयंपाक कसं असतं ना, आपल्याकडे होत नाही. आमच्याकडे कसं असतं, कोणता सणसूद असला तरच पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, इतर वेळेस काय आम्ही करत नाही. आणि मी तरी प्रत्येक सणाला काय पुरणपोळ्या करत नाही, असं वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते. तर इथे बघा मस्त अशी आमटी वगैरे पण झाली होती. म्हणजे मी आधीच सगळं बनवून ठेवलं होतं. इथे पुरण पण आधीच वाटून ठेवलं होतं, पण थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलं पुरण कसं वाटलं गेलं आहे. तर तुम्हाला मी आपले व्हिडिओ न येण्याचं कारण सांगितलेलं आहे. माझ्या अंदाजे तरी 12-1 दिवस तरी झालेत व्हिडिओ मी काही पोस्ट केलेला नाही आहे, कारण मी शूटच केलेला नव्हता. मी असं झाल्यामुळं सगळेच आम्ही त्या टेन्शनमध्येच होतो, कारण त्याच्या हाताला जास्त भाजलं होतं. हात बरा होतो का नाही त्याची पण आम्हाला काळजी होती, पण आता देवाच्या कृपेने हात त्याचा बरा आहे. तर बघा इथे गुळवणी, मस्त गुळाची गुळवणी आणि भात, इथे आमटी, भजी, कुरडई सगळं करून घेतलं होतं. जे की आपल्या पुरणपोळीच्या स्वयंपाकात सगळं असतं. जेवढं जेवढं माझ्याकडे ॲवेलेबल होतं मी ते सगळं बनवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा पिल्लू कार्तिक दिसत असेलच, मध्ये मध्ये लुडबुड करतच होता. <laughs> तर इथे पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, पुरण पण आधीच मी वाटून ठेवलं होतं. पोळ्या म्हटलं सगळ्यात शेवट करता येईन गरम गरम, म्हणून मग काय केलं, भजी वगैरे कुरडई काढून घेतली. त्यानंतर भांडे वगैरे पण होती, ती पण सगळी मस्त अशी घासून घेतली, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक करायचं म्हटलं खूप पसारा पडतो किचन ओट्यावर. म्हणून मी काय केलं, म्हटलं नंतर घासण्यापेक्षा आहे टाईम तर लगेच घासून घेऊ, कारण नंतर पण आपल्यालाच घासायचे, आत्ता पण आपल्यालाच घासायचे. मग नंतर कसं मग पोळ्या केलं तर माणूस निवांत राहतं, फ्री एकदम. म्हणून म्हटलं पटकन भांडी घासून घेता येईल आणि मग गरम गरम पोळ्या करता येईल, म्हणून मी मस्त आधी भांडी वगैरे घासून घेतले. जेवढा माझा किचन कट्टा छोटा आहे, किचन ओटा, त्यामुळे त्याच्यावरती जेवढा पसारा आपण कमी करू तेवढं चांगलं वाटतं. आणि माझा किचन ओटा छोटा असल्यामुळे माझ्या किचनवरती मी जास्त पसारा ठेवतच नसते. आणि जरी भांडी बायचान्स राहिली कधी तर ती मी बेसिनच्या आत ठेवत असते, बाहेर काय पसारा मांडून ठेवत नसते.
तर सगळी भांडी बाहेरच होती, कारण खूप पसारा पडला होता. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणलं डबल डबल भांडी पडतात आणि मग नंतर मला भांडी घासायचा जाम कंटाळा येतो. मग राहिली की राहूनच जातात. म्हणून म्हटलं नंतर आपल्याला आराम काय करायला भेटणार नाही, म्हणून हातासरशी एक एक काम करून घेता येईल. म्हणून मग मी लगेच भांडी पण घासून घेतली, कारण जास्त भांडी होती. इथे बघा, मग सगळ्यात शेवट मी मस्त अशा पोळ्या करायला घेतल्या, गरम गरम मस्त तेल वगैरे. तुमच्याकडे कोणत्या ह्याच्यात पोळ्या करतात नक्की सांगा मला. आमच्याकडे गुळाच्या पण करतात, साखरेच्या पण करतात, पण मला साखरेची पुरणपोळी काही जमत नाही. मला ॲक्च्युली पोळ्याच जमत नव्हत्या. मी आता कुठे थोडं थोडंसं म्हणजे बनवते, त्यामुळे जशा येतील तशा बनवते, पण शिकते अजून पण. पण बऱ्यापैकी मला तरी असं वाटतं की मला जमतात पोळ्या आता. <laughs> कारण कसं आहे ना, आपण पोळ्या काही जास्त कधी करत नाही आणि ऑलमोस्ट मी स्वयंपाकामध्ये एवढी काही कुकिंग छान नाही आहे, जी बोलतो ना आपण एकदम परफेक्ट असं नाही आहे. आपलं साधं सिम्पल जसं आहे तर तसं. तिथे बघा मस्त पोळ्या वगैरे लाटून घेतल्या. एक दोन पोळ्या फुटल्या पण होत्या आणि बाकीच्या चांगल्या झाल्या होत्या. आणि हो, तेल पोळीला जेवढं तेल लावू ना तेवढी पोळी छान फुगते असं म्हणतात. म्हणून मग मी काय करते, जेवढं तेल लावते ना तेवढं पोळीला तेलच लावत राहते सारखी, कारण पोळ्या छान होतात, फुगतात पण. हे बघा, पोळी माझी शेवटी इथे फुटलीच होती थोडीशी. चालते एवढं समजूनच घ्यायचं. सगळ्या नव्हत्या फुटल्या, एक दोनच फुटल्या होत्या, बाकीच्या पोळ्या छान झाल्या होत्या.